रिषभ पंत ने केली महेंद्रसिंग धोनीच्या विक्रमाची बरोबरी, केवळ चौतीस कसोटीमध्येच गाठला हा मोठा टप्पा. भारत आणि बांगलादेश यांच्यात पहिली कसोटी चेन्नईत सुरू आहे. भारताने या सामन्यावर वर्चस्व मिळवलं आहे. बांगलादेशविरुद्धच्या भारताच्या युवा फलंदाजांनी दम दमदार कामगिरी केली. रिषभ पंत आणि शुभमन गिल यांनी शतकी खेळी केली. रिषभ पंतनं दमदार खेळी करत भारताचा डाव सावरला. त्यानं तेरा चौकार आणि चार षटकारांच्या जोरावर एकशे अठ्ठावीस बॉलमध्ये एकशे नऊ धावा केल्या आहेत. रिषभ पंतचं हे कसोटी क्रिकेटमधील सहावं शतक ठरलं. रिषभनं या कामगिरीच्या जोरावर महेंद्रसिंग धोनीच्या विक्रमाची बरोबरी केली आहे. रिषभ पंतनं कसोटीमध्ये दमदार कमबॅक केला आहे. रिषभ पंतसाठी चेन्नई कसोटी खूप महत्त्वाची ठरली आहे. दिल्लीहून डेहराडूनला जाताना रिषभ पंतचा भीषण अपघात झाला होता. तेव्हापासून जवळपास सहाशे चौतीस दिवसानंतर भारताकडून कसोटी खेळण्यासाठी रिषभ चेन्नईच्या मैदानावर उतरला. बांगलादेशविरुद्धच्या कसोटीच्या दुसऱ्या डावात शतकी खेळी केली. रिषभ पंतला शतकी खेळीनंतर मेहंदी हसन मिराज यानं बाद केलं. रिषभ पंतनं भारताचा माजी कॅप्टन महेंद्रसिंग धोनी यांच्या विक्रमाची बरोबरी केली आहे. धोनीनं भारतासाठी नव्वद कसोटी सामने खेळले. त्यामध्ये त्यानं सहा शतकं केली होती. मात्र रिषभ पंतनं त्या टप्प्यापर्यंत पोहोचण्याची कामगिरी केवळ चौतीस कसोटी कसोटी सामन्यामध्ये केली आहे. रिषभ पंतच्या कसोटी करिअरचा विचार केला असता त्यानं चौतीस कसोटी खेळल्या आहेत. त्यानं सात शतकं केली असून अकरा अर्धशतकही केले आहेत. रिषभ पंतनं एकोणसाठ षटकार मारले असून दोनशे त्रेसष्ट चौकार देखील मारले आहेत कसोटी क्रिकेटमध्ये. दरम्यान महेंद्रसिंग धोनीनं भारताकडून नव्वद कसोटी सामने खेळले आहेत. धोनीच्या नावावर सहा शतकं आणि तेहतीस अर्धशतकाची नोंद आहे. याशिवाय महेंद्रसिंग धोनीच्या नावावर एक द्विशतकही आहे. तर एवढ्याच चौतीस कसोटीमध्ये रिषभ पंतने महेंद्रसिंग धोनीच्या शतकाची बरोबरी केली आहे.